धुळे शहरातल्या बहुतांश खासगी रुग्णालयांमध्ये रुग्णांच्या हितासाठी रुग्ण हक्क सनद व दरपत्रक प्रथमदर्शनी भागात लावलं जात नसल्याचं आढळून आलंय. यामुळे रुग्णांचा अधिकार असलेल्या रुग्ण हक्क सनद व दरपत्रक रुग्णालयात प्रथमदर्शनी भागात लावणं बंधनकारक असून जे रुग्णालय याचं पालन करणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा मनपाचे आरोग्य अधिकारी एम आर शेख यांनी दिला आहे. मुंबई नर्सिंग ॲक्ट कायद्यानुसार सर्वच खासगी रुग्णालयांना रुग्ण हक्क सनद व प्रथमदर्शनी भागात दरपत्रक लावणं बंधनकारक आहे. नियमांचं पालन न करणाऱ्या रुग्णालयांची मान्यता रद्द करण्याची तरतूद देखील कायद्यात आहे. परंतु शहरातल्या बहुतांश रुग्णालयात याची अंमलबजावणी होत नसल्याचा प्रकार समोर आलाय. शहरातील एकशे पंच्याहत्तर खासगी रुग्णालयं नोंदणीकृत असून सहा रुग्णालयं धर्मदाय तत्वावर सुरू आहेत. एकशे पंच्याहत्तर खासगी रुग्णालयांची तपासणी करण्यासाठी मनपाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं चार पथक नेमण्यात आलेत. सदरील पथकातील कर्मचाऱ्यांनी सहा महिन्यात या रुग्णालयांची तपासणी, दर तीन महिन्यात धर्मदाय तत्वावरील रुग्णालयांची तपासणी करणं गरजेचं असतं. मात्र याबाबत मनपा आरोग्य अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतीही अधिकृत माहिती नसल्याचा प्रकारही समोर आलाय.
मी डॉक्टर एम आर शेख, प्रभारी आरोग्य अधिकारी, धुळे महानगरपालिका, धुळे.
तरतूद आहे कारवाईची
हां, वास्तविक शहर धुळे शहरात जेवढे खाजगी रुग्णालय आहेत त्यांनी रुग्ण हक्क सनद व त्यांच्याकडे जी काही उपलब्ध सुविधा आहे त्याचे दरपत्रक हे लावणे प्र म्हणजे दर्शनीय भागात आणि ठळक शब्दात दिसेल असं लावणे बंधनकारक आहे. आणि हे बंधनकारक अस असल्यामुळे आम्ही त्यांना लेखीद्वारे पण कळवलेलं आहे. आणि जे काही नवीन रुग्णालय आमच्याकडे येतात नोंदणीसाठी त्यांना आम्ही ते पूर्ण सूची पण देतो की त्यांनी काय काय करणं अपेक्षित आहे. तसं महानगरपालिकेकडे कडून जा चार पथक तयार केलेले आहेत आणि त्यांना चारही पथकांना हे खाजगी रुग्णालयांची यादी दिलेली आहे. त्यांनी सहा महिन्यात प्रत्येक रुग्णालयात जाऊन ते व्हेरीफाय करावं की त्या त्याप्रमाणे ते पूर्तता करतायत किंवा नाही, आणि त्यांनी तसं अहवाल मग इकडे सादर करणं असं त्यांच्याकडे बंधनकारक केलेलं आहे.
त्यामध्ये.
असं काही निदर्शनास आल्यास पहिल्या वेळेस तर आम्ही त्यांना नोटीस घेऊन त्यांच्याकडनं ती पूर्तता करून घेतो, पण त्यांनी परत तसं काही प्रकार केल्यास त्यांची नोंदणी रद्द करण्याचा प्रस्ताव पण सादर करण्यात येईल.
यामुळे रुग्णांच्या हितासाठी कार्यरत असणाऱ्या मनपाच्या आरोग्य विभागानं खासगी रुग्णालयांवर जरब बसवण्याची मागणी आता जोर धरतीये. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
जिल्हा उद्योग केंद्रातील दारूच्या नशेत धुंद असलेल्या अधिकाऱ्याचा शिवसेनेनं पर्दाफाश करत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलंय. यामुळे जिल्हा उद्योग केंद्राची अब्रू चांगलीच वेशीवर टांगली गेली आहे. धुळे जिल्ह्यातील अनेक सरकारी विभागांमध्ये अधिकारी वर्ग मद्यप्राशन करून काम करत असल्याचा प्रकार या आधी देखील समोर आला होता. मात्र अशा मद्यधुंद अधिकाऱ्यांवर काहीच कारवाई होत नसल्याने यांची हिंमत दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. प्रशासनानं यामध्ये मद्यधुंद अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करावं अशी मागणी आता समोर येऊ लागली आहे.
नरेंद्र मोदींचा नातेवाईक, त्यांनी माझे कितीतरी काम केले आणि त्यांचा पी ए जो असतो त्यांचं नाव सुद्धा नरेंद्र आहे.
हम्म.
खूप मोठी आहे.
दारू कोणी आणून दिली?
अं, ते आले होते आता, ते काय पा पाटील साहेबांनी आणून दिले.
आपलाच कर्मचारी का? हा का, बरं बरं.
हो, पाटील साहेब नाही, त्यांनी नाही घेतली.
त्यांनी नाही घेतली का? ते नाही घेत का?
नाही, मी फक्त घरी जाताना घेतो.
त्यांनी एक पॅक. बरोबर. इतर वेळेस नाही घेत?
नाही, कारण का आमच्या घरी चालत नाही, अंड चालत नाही.
चालत नाही. अरे बापरे, आणि तुम्ही इकडे अंड देता.
अकरा वाजेच्या सुमारास, अकरा साडे अकराच्या सुमारास आम्ही आमच्या शिवसेना जिल्हा कार्यालयात बसलेलो असताना काही नागरिकांचे फोन आले. त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्ही शिलाई मशीनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अंतर्गत असलेलं खादी ग्रामोद्योग केंद्राच्या विजय चाटी नावाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला हाकलून दिलं, शिवीगाळ करतायत आणि प्रचंड दारू प्यायलेले आहेत, तर आम्हाला तुम्ही इथे येऊन न्याय मिळवून द्यावा. त्यासाठी आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर बघितलं, त्यांची चौकशी आम्ही व्यवस्थित बघितलं, त्यांच्याकडे त्यांची चौकशी केली असता ते दारूमध्ये पूर्णपणे दारूने एकदम ठार झालेले. दारुडा माणूस जसा दारू पिऊन रस्त्यावर लोळतो तसा हा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये लोळत होता, कॅबिनमध्ये बसलेला होता दारू पिऊन. त्याच्यानंतर त्याच्या कॅबिनमध्येच जे शासनाचं धोरण आहे की जिल कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये वर्जित असलेलं म्हणजे तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करू नये, त्यांच्या कॅबिनमध्ये डायरेक्ट बाजूला कुंडी ठेवून विमलच्या गुटख्याच्या पुड्या थुकलेल्या आणि विमलच्या खाली पुड्या पडलेल्या होत्या. तर आमची मी जिल्हाधिकारी साहेबांशी देखील त्यांचं बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, अशा अशा व्यक्तीच्या इथं या पदावर असताना इथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही, ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्या योजनेचे तिथे लाभ मिळत नाही. हे अधिकारी दारू पिऊन रोज इथं दांगडो करतात. इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की यांचा रोजचा कार्यक्रम इथं झालेला आहे. त्यांना बोलणं करून दिल्यावर त्यांना सांगितलं की याला आत्ताच्या आत्ता नि सस्पेंड केलं पाहिजे. जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन करून गाडी पाठवली. आता त्यांना मेडिकलला घेऊन गेलेले. ही जी काही शासकीय प्रशासकीय कारवाई होईल ती होईल, परंतु वर्जित असलेला तंबाखूजन्य पदार्थ जिल्हा सरकारी कार्यालयांमध्ये खाणं हा देखील गुन्हा आहे. तो गुन्हा पण त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे. दारू पिलेले म्हणजे ऑन ड्युटी असताना दारू पिऊन एखादा अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची मस्ती जिरवली पाहिजे. तो वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नावं घेतोय, देशाच्या मोठ्या नेत्यांचे नातेवाईक असल्याचं सांगतोय आणि माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीच्या भावना या विजय चाटी नावाच्या अधिकाऱ्याने आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई करून यांना निलंबित नाही कायमस्वरूपी यांना घरी पाठवलं पाहिजे, जेणेकरून यांना कायमस्वरूपी घरी पाठवून बडतर्फ केलं पाहिजे आणि यांच्या जागेवर एखाद्या होतकरू अधिकाऱ्याला काम दिलं तर सर्वसामान्य जनतेला या कार्यालयातून न्याय मिळेल.
बडतर्फ बडतर्फ. हो.
जिल्हा उद्योग केंद्राच्या अखत्यारीत असलेलं खादी ग्राम उद्योग येथील अधिकारी विजय घाटी हे कामानिमित्त आलेल्या नागरिकांना दारूच्या नशेत अरेरावी करत असल्याची तक्रार शिवसेनेकडे प्राप्त झाली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी सेनेच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत जिल्हा उद्योग केंद्र गाठलं आणि तेथील मद्यधुंद अधिकाऱ्याला धारेवर धरत चांगला जाब विचारला. नंतर पोलिसांच्या हवाली करत मद्यधुंद अधिकारी विजय घाटीला चांगलाच धडा शिकवण्यात आलाय. यावेळी शिवसैनिकांनी या मद्यधुंद अधिकाऱ्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यानं परिसर चांगलाच दणाणून निघाला होता. दरम्यान आता अशा मद्यधुंद अधिकाऱ्यावर प्रशासन काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. जगद्गुरू रामभद्राचार्य यांच्या मधुरवाणीतून धुळ्यातील गौशाळेच्या मैदानावर जानेवारी महिन्यात रामकथा होणार आहे. या कथेसाठी आयोजकांच्या वतीनं जय्यत अशी तयारी सुरू करण्यात आली असून एक जानेवारी ते सात जानेवारी दरम्यान दुपारी तीन ते सहा या वेळेमध्ये रामकथा होणार आहे. या रामकथेचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक संदीप अग्रवाल यांनी केलंय.
धुळ्यात अ, जानेवारी एक तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत जगद्गुरू रामभद्राचार्यांची रामकथाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या रामकथेचं काम सुरुवात झालेलं आहे. धुळेकर जनतेना खूप आपलं भाग्य आहे का जगद्गुरू ज्यांच्यामुळं राम मंदिर आज आपल्याला पाचशे वर्षाचं जे आपलं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. न्यायालयाने त्यांच्या साक्षाला मान्यता देऊन राम मंदिर करण्याची परवानगी जी न्यायालयाने दिली आणि त्या याच्यातनं राम मंदिर भव्य दिव्य जे अयोध्येला उभे राहिले ते जगद्गुरू रामभद्राचार्यजी धुळ्यात राम कथेसाठी येणार आहे. अयोध्या नगरी धुळे नगर खानदेश गौशाळा येथे रामकथेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याची तयारी खूप जोरात सुरू आहे. तर तयारीत सर्व पेंडॉल, स्टॉल, विविध देखावे राहणार आहे. सुसज्ज अतिशय सुंदर जागा तयार करणार आहेत. त्याच्यात विविध देखावे राहणार आहेत. तरी मला धुळेकर जनतेना विनंती आहे की सर्वांनी कथेचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी कथेत यावं, ही धुळेकर जनतेला एकदम आग्रहाची विनंती.
भाऊ, टायमिंग?
कथेचा वेळ दुपारी तीन ते सहा राहणार आहे. बाहेरगावून जे नागरिक येणार आहेत त्यांना माझं आव्हान आहे आणि त्यांची विनंती आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका. तुम्ही धुळ्यात कथा ऐकायला या. तुमची राहण्याची, आंघोळीची आणि खाण्याची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. तर तुम्ही तशी काही चिंता करू नका. सर्व व्यवस्था केलेल्या आहेत. काही आपण संस्थांना सांगून काही भवन जे आहेत जे आपण घेतलेले आहेत तिथं राहण्याची खाण्याची व्यवस्था तिथे करण्या राहण्याची व्यवस्था तिथे करण्यात येणार आहे. कथेच्या ठिकाणी खाण्याची व्यवस्था जे बाहेरगावून राहतील त्यांची सर्वांची करण्यात आलेली आहे. तरी जनतेने काही चिंता न करता बाहेरगावून येणाऱ्या जनतांना आव्हान आहे, तुम्ही कथा श्रवण करण्यासाठी या. त्या कथेचा लाभ धुळेकर जनतेने घ्यावं, महाराजांचा आशीर्वाद धुळेकर जनतेने घ्यावं, अशी धुळेकर जनतेना मी आवाहन.
शहरातील दसरा मैदान चौकाजवळ असलेल्या गौशाळेच्या आठ एकर अयोध्या नगरीमध्ये भव्य रामकथा होणार आहे. या कथेसाठी भला मोठा सभामंडप उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या रामकथेसाठी तीस ते पस्तीस हजार भाविकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या भाविकांसाठी जेवणाची आणि राहण्याची सोय आयोजकांच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान या सभामंडपामध्ये अनेक धार्मिक देखावे देखील आयोजकांकडून साकारले जाणार आहेत. एक जानेवारीला दुपारी जगद्गुरू रामभद्राचार्य यांची आग्रा रोडवरून भव्य अशी शोभायात्रा देखील काढण्यात येणार आहे. यामुळे या रामकथेची आतुरता रामभक्तांना लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे महापालिका खासगी वाहन पार्किंगचा अड्डा बनली आहे. यामुळे शासकीय अधिकाऱ्यांसह मनपाच्या कर्मचाऱ्यांना वाहन पार्किंग करण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं समोर येत आहे. कुणीही या आणि कधीही पार्किंग करून जा, आओ जाओ घर तुम्हारा अशी गत मनपा प्रशासनाची झाली आहे. यामुळे अशा बेशिस्त वाहनधारकांना आळा घालण्याची हिंमत मनपा प्रशासन करेल का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मनपा प्रशासनाच्या वतीनं अनेक वेळा खासगी वाहन पार्किंगचा विषय ऐरणीवर घेऊन कारवाई करण्यात आली, मात्र नंतर पुन्हा जैसे थेच परिस्थिती निर्माण झाल्यानं या खासगी वाहन पार्किंगवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी आता समोर येते आहे. शहरातील बरेचसे नागरिक आणि राजकीय मंडळी अनेक वेळा महापालिकेच्या आवारात वाहनं लावून महिनाभर बाहेरगावी जात असल्याचा धक्कादायक प्रकारही समोर आलाय. मात्र या बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करेल कोण, मनपा प्रशासन या प्रकरणी हिंमत करेल का, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावे यासाठी काही दिवसांपूर्वी धुळ्यातल्या जुने धुळे भागातील लाडक्या बहिणींनी महादेवाला अभिषेक करत साकडं घातलं होतं. आज त्या लाडक्या बहिणींची प्रार्थना फळाला आली असून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होणार आहेत. त्यांचा शपथविधी सायंकाळच्या सुमारास आझाद मैदानावर संपन्न होतोय. त्यांना धुळ्यातल्या लाडक्या बहिणींनी शुभेच्छा दिल्या.
त्यांना जय श्रीराम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी प्रभाग क्रमांक दहा मधून नगरसेविका सौ स्नेहल मनोज जाधव आणि आमच्या प्रभागातील महिला आम्ही पाच सहा दिवसांपूर्वी महादेवाला दुग्धाभिषेक करून साकडं घातलं होतं की आमच्या सर्व बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ म्हणजेच देवेंद्र फडणवीस सर यांनी मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारावा. त्यासाठी आम्ही महादेवाला साकडं घातलं होतं आणि आज महादेवाने आमची सर्व महिलांची मागणी पूर्ण केलेली आहे. आमचं साकडं महादेवाने स्वीकारलेलं आहे आणि आमच्या लाडक्या भावाला देवा भाऊला म्हणजेच देवेंद्र फड फडणवीस यांना मुख्य प मुख्यमंत्री पदाचा आज शपथविधी त्यांचा होणार आहे. तरी मी सर्व बहिणींकडून आमच्या लाडक्या भाऊला देवा भाऊला म्हणजे देवेंद्र फडणवीस भाऊ भाऊला मी शुभेच्छा देते भावी वाटचालीसाठी त्यांच्या पुढे. जय श्रीराम, श्री शिवाय नमस्कार.
यावेळी माजी नगरसेविका स्नेहल जाधव, सुवर्णा बडगुजर, कमलाबाई जाधव, लीलाबाई बडगुजर, देवयानी जगताप, सविता कोळेकर, मालुबाई शिंपी यांच्यासह लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. नुकत्याच अहिल्यानगर या ठिकाणी झालेल्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये बालगोपाल विजय व्यायामशाळेच्या तीन मल्लांनी यश संपादन केल्यानं त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये एकाहत्तर किलो वजनी गटात युवराज शिंदे यानं सिल्वर मेडल, संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात पियुष विस्पुते तर एकावन्न किलो वजनी गटात सुमित गवळी यानं तृतीय क्रमांक पटकावत घवघवीत यश संपादन केले.
झालेलं आहे. तर अहिल्यानगर येथील शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये मल्ल युवराज शिंदेने एकाहत्तर किलो वजनी गटात सिल्वर मेडल प्राप्त केले व संभाजीनगर येथे नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय कुमार गट कुस्ती स्पर्धेत पियुष विस्पुते याने अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात व सुमित गवळी याने एकावन्न किलो वजनी गटात आपापल्या गटात तृतीय क्रमांक मिळवत घवघवीत यश संपादन केले. या सर्व मल्लांना बालगोपाल व्यायामशाळेच्या सर्व वरिष्ठ मल्लांचं आनंदा पैलवान, सूर्यश्री अद्दर अण्णा कोळी पैलवान, हनुमंत आप्पा वाडेले, गुलाब शुक्लाल माळी पैलवान, चुडामण अण्णा मोरे, गोरख आबा पाटील यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या सर्वांनी सर्व मल्लांनी घवघवीत यश प्राप्त केले. या मल्लांची सुभाष पुतळ्याजवळून एक जोरदार जंगी अशी स्वागत मिरवणूक काढण्यात आली. सुभाष चौकापासून गायकवाड चौक, चिंचगल्ली, गली नंबर चौदा, बालगोपाल व्यायामशाळेपर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली.
या सर्व मल्लांचा वस्ताद रवींद्र माळी, सुनील चौधरी, अनिल थोरात, राजेश शिंदे, निखिल माळी, दिगंबर माळी यांनी सत्कार केला. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.